indrayanichapasaydan 28 सप्टेंबर. लतादीदींचं गाणं. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक गुंजन संतोषकुमार मुळावकर. पुनवेचं टिपूर चांदणं पिठाळ गाणं गाऊ लागलं. गाण्यासारखं माणसाच्या मनात चांदण्यांच्या पावलांनी हलकेच शिरू लागलं आणि माणसाच्या मनात आपल्या मनासारखी मनसोक्त रुंजी घालू लागलं. अंधाऱ्या रात्रीला देखण्या प्रकाशांचा सुगंध फुलोर बहाल करणाऱ्या चांदण्या रात्रीच्या गडद गाण्यात शृंगाराचा सूर भरू लागल्या. उगवतीची कवळी किरणं गाण्याची सोनेरी तार छेडू लागली. ठिणगी ठिणगीतलं गाणं जिवंत ठेवण्यासाठी स्वतःच्या घामानं चिंब होत तेजानं तळपू लागली. शहीदांच्या त्यागाची आठवण ठेवत मातृभूमीच्या तुटणाऱ्या आतड्याच्या अश्रूतून ओघळू लागली. सृजनाच्या गाण्याची पेरणी होऊ लागली. नव्या पालवीला गाण्याची वसंत पालवी फुटू लागली. आकाशाला गवसणी घालणाऱ्या उंच झाडांवरचे पाखरांचे खोपे गाण्याच्या कुशीत शिरू लागले. तिथून अवघ्या आकाशासाठी मायेची ऊब घेऊ लागले. समुद्राचा गाज पावसाच्या मुशीत शिरून गाण्याचा साज होऊ लागला. पावसाच्या रिमझिमणाऱ्या आत्म्यात भरून आलेलं आभाळ आपल्या रिमझिमत्या मैफिलीचं गाणं सजवू लागलं. मैफिलीच्या ओल्या आठवणीचे ओले ठसे माणसाच्या ओलाव्यासारखे शाश्वत पाझरू लागले. निसर्गाच्या विविधरंगी आत्म्याचे शाश्वत रंग लिहून आलेल्या मयुराचा नृत्यधुंद पिसारा पाऊसगाण्यात हळुवार स्पर्श पेरू लागला. आपल्या ओल्या निरागस पावलांनी पाऊसवाटेनं धावणाऱ्या आभाळाला तांबड्या, नारिंगी, पिवळ्या, हिरव्या, निळ्या, पारव्या आणि जांभळ्या आत्म्याच्या पायघड्या घालत इंद्रधनूचे रंग पाऊसगाण्यातून रिमझिमू लागले. पाऊसगाण्यात चिंब झालेल्या सुगंधातून येणारं भाकरीचं गाणं स्वतःला शेतात पेरू लागलं. शेतातून उगवणारं पीक भलरीचं गाणं गाऊ लागलं. जमिनीच्या काळजातून उगवलेल्या जात्यातून भरडलेल्या ओवीचा वत्सल स्वर उमटू लागला. आईच्या हाताला बसलेल्या चटक्याला दुःखाचं अभंग बोल फुटू लागलं. लतादीदींचं अलौकिक गाणं वात्सल्याची सुगंधगार छेडू लागलं. दिनांक 28 सप्टेंबर 1929च्या स्वतःच्या जन्माचं निरागस गाणं शोधू लागलं.